जालना शहरात सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. शहरातील अनेक भागात पाणी साचले. विशेषतः मोतीबाग तलाव परिसरात 19 कोटी रुपये खर्चून नव्यानेच बांधलेला जलकुंड पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. सलग 5 ते 6 तास झालेल्या या पावसामुळे जलकुंडाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. हा जलकुंड नुकताच गणपती विसर्जन, नवरात्र देवी विसर्जन आणि छटपूजा यासारख्या सणासाठी विशेषतः बांधण्यात आला होता. या ठिकाणी साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. तसेच जलकुंडाच्या सौंदर्यीकरणाचे कामही अजून प्रगतीपथावरच आहे. मात्र अचानक झालेल्या या पावसामुळे कामात मोठा अडथळा निर्माण झाला आहे. शहरातील इतरही अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याने नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागतोय. या घटनेमुळे शहराच्या पाणी व्यवस्थापन आणि ड्रेनेज सिस्टीमवर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Surya 20 Marathi, Jalna.
महानगर पालिका भ्रष्टाचार के वजह से ये पूरा काम पानी में गया. 19 करोड़ का पूरा डूब गया है. 19 कोटी रुपए का काम, नगर परिषद का काम है ये. पूरा पैसे गए 19 कोटी रुपए अंदर.